सांगलीचा खासदार कोण होणार यावर पैज लावलेल्या दोघांना अशी पैज लावणे चांगलेच अंगलट आले आहे. गाड्यांची पैज लावणाऱ्या दोघांवर महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक कायद्याखाली गुन्हा दाखल करण्यात आलाय. दोघे जण हे कवठे महांकाळ तालुक्यातील आहेत. सांगली लोकसभा निवडणुकीच्या निकालात आपलाच उमेदवार विजयी आणि खासदार होईल यावर दुचाकीची पैजा लावणाऱ्या कवठे महांकाळ तालुक्यातील या दोघांवर पोलिसांनी धडक कारवाई केली. महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक कायद्याखाली रमेश संभाजी जाधव वय 29 राहणार बोरगाव आणि गौस मुबारक मुलानी वय 38 राहणार शिरढोण या दोघांवर हा गुन्हा दाखल झाला आहे. पोलिसांनी बोरगाव शिरढोण येथील दोघांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून 2,15,000च्या दुचाकी जप्त केल्या. बोरगाव येथील ग्रामपंचायत सदस्य रमेश संभाजी जाधव आणि शिरढोणचे गौस मुबारक मुलानी यांनी सांगली लोकसभा निवडणुकीच्या निकालाबाबत भाजप पक्षाचा उमेदवार निवडून येईल की अपक्ष उमेदवार निवडून येईल यासाठी स्वतःच्या फायद्यासाठी निवडणुकीतील उमेदवारावर बुलेट MH 10.